Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Covid nineteen प्रादुर्भाव रोखण्यासाठी लसीकरण हाच प्रभावी उपाय. मिशन कवचकुंडल ही विशेष लसीकरण मोहीम यशस्वी करण्यासाठी शासकीय यंत्रणा बरोबरच विविध संस्था आणि संघटनांनी पुढाकार घ्यावा. पालकमंत्री अमित विलासराव देशमुख. लातूर प्रतिनिधी, शनिवार दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार एकवीस. कोरोना प्रादुर्भावाची परिस्थिती आटोक्यात आली असली तरी कोरोना अद्याप पूर्णपणाने संपला नाही. शिवाय या संदर्भात तिसऱ्या लाटेची भीती कायम आहे. ही संभाव्य लाट प्रभावहीन ठरवण्यासाठी राज्य शासनाच्या वतीने मिशन कवचकुंडल ही विशेष लसीकरण मोहीम राबवण्यात येत आहे. नागरिक, शासकीय यंत्रणा तसेच सामाजिक संस्था, संघटना यांनी सक्रिय होऊन या मोहिमेला सकारात्मक प्रतिसाद देत ती यशस्वी करावी, असे आवाहन राज्याचे वैद्यकीय शिक्षण व सांस्कृतिक कार्यमंत्री तथा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री अमित विलासराव देशमुख यांनी केले आहे. पालकमंत्री अमित देशमुख यांनी मिशन कवचकुंडल या विशेष लसीकरण मोहिमेच्या संदर्भाने प्रसिद्धीस दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, सध्या लातूरसह राज्यातील कोरोना प्रादुर्भावाची परिस्थिती आटोक्यात आहे, मात्र काही जिल्ह्यात अचानकपणे रुग्णसंख्या वाढत आहे. त्यामुळे कोरोनाच्या तिसऱ्या लाटेची भीती कायम आहे. एकंदरीत परिस्थितीचा विचार करता लसीकरण झालेल्या नागरिकांच्या जीविताला धोका नसल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे कोरोनाची संभाव्य तिसरी लाट प्रभावहीन ठरवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने लसीकरण मोहिमेला गती देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी मिशन कवचकुंडल ही विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेला नागरिकांनी सकारात्मक प्रतिसाद देत स्वतःचे लसीकरण करून घेणे आवश्यक आहे. मोहीम यशस्वी करण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणा सक्रिय झालेल्या आहेत. सामाजिक संघटना, संस्था यांनीही जनजागृतीसाठी पुढाकार घ्यावा. लसीसंदर्भात नागरिकांमध्ये नस असलेले गैरसमज दूर करावेत. ज्या ठिकाणी जास्त संख्येने कामगार काम करतात तेथे जाऊन तात्पुरते लसीकरण केंद्र उभारावेत. वृद्ध, अपंग लोकांना त्यांच्या घरी जाऊन त्यांना लस देण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणे आवश्यक आहे. लातूर जिल्ह्यात लसीकरणाचे काम चांगले झाले आहे. जिल्ह्यातील नऊ लाख बावन्न हजार दोनशे चौऱ्याऐंशी लोकांनी पहिला डोस घेतला असून हे प्रमाण सत्तेचाळीस टक्के एवढे आहे. दोन डोस पूर्ण झालेल्यांची संख्या चार लाख चार हजार एकशे शहात्तर एवढी आहे. हे प्रमाण वीस टक्के पर्यंत गेले आहे.
कवच कुंडले ही विशेष मोहीम सुरू झालेपासून जिल्ह्यात दहा हजार दोनशे पस्तीस नागरिकांनी लस घेतली आहे. आठ ऑक्टोबर रोजी सुरू झालेली ही विशेष मोहीम चौदा ऑक्टोबर पर्यंत चालणार आहे. या मोहिमेत जास्तीत जास्त लोकांचे लसीकरण करून घेण्यासाठी दोनशे चव्वेचाळीस केंद्र उभारण्यात आली आहेत. नागरिक, सामाजिक संस्था, संघटना, मंडळे यांनी पुढाकार घेऊन ही मोहीम यशस्वी केल्यास आपला जिल्हा कोरोनामुक्त होण्यासाठी मोठी मदत होणार आहे. कोरोनाची लागण झाल्यानंतर उपचार घेण्यापेक्षा अगोदरच काळजी घेऊन नागरिकांनी स्वतःचे लसीकरण करून घेतल्यास मोठा धोका टळणार आहे. ही बाब प्रत्येक नागरिकाला समजावून सांगण्यासाठी शासकीय यंत्रणा बरोबर ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद, महानगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्था, सहकारी संस्था, शिक्षण संस्था व इतर विविध प्रकारच्या संस्थांमध्ये लोकप्रतिनिधींनी पुढाकार घ्यावा, असे आवाहनही पालकमंत्री देशमुख यांनी केले आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.